हे बघ बाळा, मला सुनेच्या घरी जाऊन राहण्याची अजिबात इच्छा नाही. तसंही ती मला आवडतच नाही. तू बोलत आहेस म्हणून मी शहरात येत आहे, असं सविता आपल्या मुलाला मेहुलला सांगत होती. तेव्हा मेहुल भावूक होऊन आपल्या आईला बोलतो, आई, जुन्या गोष्टी विसरून जा, त्याच गोष्टी आठवून काय होणार? मला माहीत आहे की मला माझ्या बायकोच्या घरी राहावं लागत आहे, कारण तुलाही माहीत आहे ती आईबाबांची एकटीच मुलगी आहे. पण आता ह्या जगात तिचे आईबाबा नाहीत, त्यामुळे हिनाचे घर असंही बंदच राहणार. त्यापेक्षा आपण तिथे राहूया. आणि हिना तर तुझा किती सन्मान करते, तरी हिना तुला का आवडत नाही? तेव्हा सविता बोलते, तुमचं नवीनच लग्न झालं होतं तेव्हा मी तिला किती समजावलं, साडी नेस आणि डोक्यावर पदर घे, पण नाही, ती बेशरम सारखी ड्रेस घालायची. तिच्यावर जराही संस्कार नाहीत, सासूसमोर येऊन बसत असते. आणि तू बोलत आहेस माझा सन्मान करते. तुला माहीतच आहे आपल्या घरच्या सुना सासू सासऱ्यांसमोर बसत नाही आणि तिला जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवायची. सुनेने सर्व पोटभर जेवले की मग जेवायचं असतं. तिला तर हेही माहीत नाही. मग तूच सांग, ती माझा सन्मान कुठे करत होती? तेव्हा मेहुल आपल्या आईला सविताला समजावतो, आई, ह्या सर्व गोष्टी जुन्या जमान्यातील आहेत. हिना तुझ्या समोर बसली तर काय होणार आहे? भूक लागली आणि माणूस जेवला तर काय होणार? त्यात तुझा सन्मान केला नाही असं होत नाही. आणि आता तुझं वयही झालं आहे, तू आजारी पडतेस तर तू चल शहरात. तेव्हा सविता बोलते, मी इकडेच तुझ्या काकांकडे खुश आहे. मग मेहुलने आईला जास्त समजावण्यापेक्षा घरात जाऊन तिची कपड्यांची बॅग भरून घेतली. मग मेहुल आणि सविताने गावाच्या लोकांना नमस्कार करून रिक्षा पकडली आणि बस डेपोमध्ये येऊन शहरात जाणारी बस पकडली. पाच तासांचा प्रवास करून ते शहरात पोहोचले. घरी हिनाने अगोदरच आपल्या सासूबाईंसाठी एक रूम साफ करून ठेवली होती. त्यांचा आवडीचा स्वयंपाक सुद्धा बनवून तयार होता. मेहुल आणि सविता घरी आल्यावर हिनाने सविताला तिची रूम दाखवली. मग फ्रेश होऊन सर्वजण एकत्र जेवले. हिनाच्या घरी कसलीच कमी नव्हती. घरातील कामे करायला नोकरचाकर होते आणि हिना आपल्या वडिलांचा व्यवसाय सांभाळत होती. मेहुल सुद्धा आता स्वतःची नोकरी सोडून हिनाला तिच्या कामात मदत करत होता. हिना आपल्या सासूला खूप चांगलं सांभाळत होती, कारण तिचे आई बाबा गेल्यापासून त्या घरात मोठं असं कुणीच नव्हतं, म्हणून ती सासूची खूप काळजी घेई. परंतु सविता मात्र छोट्या छोट्या गोष्टीवरून विनाकारण कटकट करत असे. पण हिना त्याच्याकडे फारसं लक्ष देत नव्हती. त्यांचं वय झालं आहे म्हणून बोलत असतील असं म्हणत ती सर्व गोष्टी सहन करत असे. बघता बघता सात महिने झाले सविताला शहरात येऊन, तरीही ती सुनेबरोबर चांगली वागत नव्हती. पण हिनाने सुद्धा आपल्या सासूबाईंनी चांगले वागावे ही अपेक्षा कधीही केली नव्हती.
सविताला जे हवं ते सर्व मिळत होतं. पुढे काही दिवसांनी हिना थोडी उदास होऊ लागली. तिचं कामात नीट लक्ष नव्हतं. काही गोष्टी ती विसरू लागली होती. हे जेव्हा मेहुलच्या लक्षात आले तेव्हा त्याला वाटलं हिनाला आईबाबांची आठवण येत असेल म्हणून ती उदास होते. म्हणून तो हिनाची विशेष काळजी घेऊ लागला. मग मेहुल हिनाला डॉक्टरांकडे घेऊन गेला. तेव्हा डॉक्टरांनी सुद्धा सांगितले त्यांना मानसिक आधाराची गरज आहे. ती सतत आपल्या आईबाबांचा विचारात असते. आता हिनाचे ऑफिसला जाणे बंद झाले होते. त्यामुळे ऑफिसची सर्व जबाबदारी मेहुलवर आली होती आणि घरी आलं की हिनाची काळजी घ्यावी लागत होती. त्याची खूप धावपळ होऊ लागली. तरीही सविता हिनावर लक्ष देत नव्हती. उलट मेहुलला भडकवत असे. काय तुझी ही बायको, तिला तू सोडून दे, मी तुला दुसरी बायको करून देईन. तिला काही आठवत नाही, काय करते तिला कळत नाही, पुरती वेडी आहे तुझी बायको. पण मेहुलचे खूप प्रेम होते हिनावर. तो तिची खूप काळजी घेत होता. काही दिवसांनी मेहुलला ऑफिसच्या कामासाठी चार दिवस बाहेरगावी जावं लागणार होतं. म्हणून तो सर्व नोकरांना हिनाची देखभाल करण्यास सांगून बाहेरगावी निघून गेला. चार दिवसांनी मेहुल परत घरी आला तेव्हा त्याची आई सविता हॉलमध्ये रडत बसली होती. मेहुलने तिला विचारले तेव्हा सविता म्हणाली, काय सांगू तुला, आज सकाळी तुझी बायको कुठे गेली घरातून, किती शोधलं तिला, पण कुठे गेली आहे सापडतच नाही. तिची मी खूप काळजी घेतली, पण आज अचानक कुठे गेली काय माहीत. हे ऐकून मेहुलला खूप मोठा धक्का बसला. त्याने लगेच सर्व ठिकाणी शोधाशोध सुरू केली, पण हिना काही सापडली नाही. नंतर त्याने पोलिसात तक्रार दाखल केली, तरीही ती सापडली नाही. मेहुल रोज खूप टेन्शनमध्ये असे. काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस मेहुल ऑफिसवरून आपल्या गाडीमधून घरी येत होता तेव्हा त्याला रस्त्यात एक व्यक्तीने थांबवले, कारण त्याची गाडी बंद पडली होती. मेहुल थांबला तर ती व्यक्ती म्हणजे मेहुलचा कॉलेजमधील मित्र गणेश होता. त्याचे बोलणे झाले तेव्हा गणेश म्हणाला, अरे मेहुल, मी माझ्या बहिणीला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवले आहे. तिची ट्रीटमेंट चालू आहे, तिला बघायला जात आहे. तर बघ ना, गाडीच बंद पडली. तेव्हा मेहुल म्हणाला, काही हरकत नाही, चल मी सुद्धा येतो तुझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये. दोघे हॉस्पिटलमध्ये गेले. गणेशच्या बहिणीला पाहिलं, ती आता सुधारत होती आणि काही वेळात ते तिथून बाहेर येऊ लागले. तेव्हा अचानक हिना आली आणि तिने मेहुलला पाठीमागून मिठी मारली. काही सेकंद मेहुलला समजलं नाही. मग त्याने पाहिलं तर ती त्याची हिना होती. त्याचे डोळे पाणावले. त्याने लगेच हिनाला आपल्या मिठीत घेतले. नंतर त्याने हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तेव्हा त्याला सांगण्यात आलं की ह्यांना कोणीतरी गेट बाहेर सोडलं होतं. त्या गेटवर आल्या म्हणून आम्ही त्यांना ॲडमिट करून घेतले, पण आता त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे. मेहुल हिनाला घरी घेऊन आला.
आणि सर्वात अगोदर त्याने आपल्या आईला घराबाहेर काढलं आणि मोठ्या आवाजात तिच्याबरोबर बोलू लागला, तू माझ्या हिनाला मेंटल हॉस्पिटल बाहेर सोडून आलीस आणि मला खोटं सांगत होतीस. ती स्वतः कुठेतरी गेली. हे ऐकून सविता रडू लागली. त्यातच ती मेहुलला सांगत होती, बाळा, मी तुझी आई आहे. मी तुझे वाईट कसं करेन? मला माहीत आहे तुझं हिनावर खूप प्रेम आहे. मग मी तिला का सोडून येईन? तेव्हा मेहुलला खूपच राग आला. तो बोलू लागला, माझंच डोकं फिरलं आहे. मी तुझं सारं काही ऐकत आलो. आज मी गणेशच्या बहिणीला भेटायला गेलो तेव्हा मला हिना सापडली. तिला काहीच आठवत नाही, पण देवाने तिला शक्ती दिली आणि तिने मला ओळखलं. नाहीतर काय झालं असतं? मी हॉस्पिटलमध्ये विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हिना त्यांना गेटवर भेटली. मी गेटवर चौकशी केली तेव्हा मला समजले की एक म्हातारी हिला घेऊन आली होती आणि हिला इथेच सोडून ती निघून गेली. हे सर्व त्या टपरीवाल्याने मला सांगितलं. मी त्याला आई तुझा फोटो दाखवला तेव्हा त्याने तुला ओळखलं. तो म्हणाला, हो, हीच होती जिने या बाईला इथे सोडलं आणि स्वतः निघून गेली. मला लाज वाटते तुला आई म्हणण्याची. हिना माझी बायको आहे, जिच्यामुळे तू आरामात तिच्याच घरात राहत होतीस. तुला काही करायचं नव्हतं. ती कधीही तुला उलट बोलली नाही. तुझं बोलणं ती ऐकून घेत होती. कधी माझ्याकडे सुद्धा तक्रार केली नाही तिने. तरीही सुद्धा तू तिला घरातून बाहेर काढलंस. आई बोल ना, असं का केलंस? तेव्हा सविता बोलू लागली, बाळा, मला माफ कर, माझी चुकी झाली. मला वाटलं ही वेडी झाली आहे. ती तुझ्या आयुष्यातून गेली तर मी तुझे दुसरे लग्न करून देईन. मला तर सुनेचं सुख हवं ना. हे ऐकून मेहुल डोक्यावर हात मारून बोलतो, आई, कोणते सुख? घरातील सर्व कामे करायला नोकर आहेत. तुला फक्त मी नसताना तिला बघायचं होतं. ते सुद्धा नसतं केलंस तरीही काही फरक पडला नसता. पण तू तिला घरातून बाहेर काढलंस. ती माझ्यासाठी ओझं नाही. तसंही डॉक्टर म्हणाले आहेत ती लवकरच पूर्ण बरी होईल. औषधे चालू आहेत तिची. परंतु तुझ्या अशा वागण्यामुळे तू आणि हिना एका छताखाली नाही राहू शकत. म्हणून मी तुला आजच गावी पाठवून देत आहे. त्याच दिवशी मेहुलने आईला गावी जाणाऱ्या बसमध्ये बसवून पाठवून दिले. काही महिन्यांनी हिना पूर्ण बरी झाली. तेव्हा हिनाने मेहुलला सांगितले की आईंना इकडे घेऊन या. पण मेहुलने काही पुन्हा आईला शहरात आणले नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? मेहुलने जे काही केलं ते योग्य केलं की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.